आणि आता मुंबईतल्या एकूणच पावसाच्या परिस्थितीविषयी आपल्याला माहिती देतील आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार. शिशिर, मुंबईत पाऊस पडतोच आहे आणि तो आता वाढला सुद्धा आहे. रेड अलर्ट पहिल्यापासून मुंबईला आहे. एकूण परिस्थितीबद्दल काय सांगाल?
अगदी आपण मुंबईची परिस्थिती बघाल तर मुंबईमध्ये कालपासून पावसाची स्थिती आपण बघतोय की मुसळधार पाऊस पडतोय. कालही बघितलं सकाळच्या सत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे मुंबई ही जलमय झाली होती. आजही तशाच प्रकारचं चित्र आपल्याला मुंबईत बघायला मिळतंय. खरं तर आज रेड अलर्ट मुंबईत देण्यात आला होता आणि त्याबरोबर हेही सांगण्यात आलं होतं की 3 ते 4 तास पुढचे जे मुसळधार पाऊस मुंबईत पडू शकतो. सकाळपासून आपण बघतोय जे लो लाईंग एरिया, जे सकल भागातले जे एरियाज आहेत तिकडे पाणी साचायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये दादर हिंदमाता असेल, अंधेरी असेल, सबवे असेल, यासारख्या ठिकाणी सकाळपासूनच लो लाईंग एरियाजमध्ये पाणी साचतंय आणि त्यामुळं एकूणच जो ट्रॅफिक मुवमेंट आहे मुंबईतला तो कुठे ना कुठे स्लो होताना दिसतोय. जे ईस्टर्न म्हणजे पूर्व द्रुतगती महामार्ग आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावरती सध्याची ट्रॅफिक खूप खूप स्लो मुव्हिंग आहे. त्याचबरोबर मुंबईची लोकल ट्रेन आपण ज्यांना म्हणतो, लोकल ट्रेनचंही वेळापत्रक बिघडलेलं दिसतंय. जवळपास 10 ते 15 मिनिटं लोकल ट्रेन या उशिरा धावत आहेत. मध्य रेल्वे बरोबर पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे देखील अशीच प्रकारची स्थिती बघायला मिळते. मुंबईतून उडणाऱ्या आणि मुंबईकडे येणाऱ्या काही फ्लाईट्स आहेत त्यांचे देखील डिटेल्स आपल्याला मिळाले आहेत. काही फ्लाईट्स ज्या आहेत त्या डिले झालेल्या आहेत आणि त्यामुळं एअरपोर्ट अथॉरिटीने देखील जे पॅसेंजर त्यांना सांगितलं की जे तुमची शेड्यूल फ्लाईट असेल ऍटलिस्ट 1-2 तास आधी एअरपोर्टला या, किंवा ज्या प्रकारे सध्याची स्थिती आहे पावसाची ती मध्यनजर आपण बघितलं तर त्यामुळे देखील कुठे ना कुठे जे प्रवासी आहेत त्यांना त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर मुंबईच्या आसपास असणारे ठाणे असेल, पालघर असेल या ठिकाणीही रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. बीएमसीने या आधीच शाळांना सुट्टी जाहीर केली होती, पण त्याचबरोबर बघतोय की जे सरकारी ऑफिसेस आहेत त्याचबरोबर निम सरकारी ऑफिसेस त्यांना देखील सुट्टी देण्यात आलेली आहे आणि जे प्रायव्हेट ऑफिसेस आहेत त्यांना वर्क फ्रॉम होम करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे 2 ते 3 तास हे मुंबईसाठी बघायला गेलं तर खूपच महत्वाचे असतील. म्हणजे असाच प्रकारे जर पाऊस सुरू राहिला तर मुंबईच्या अनेक ठिकाणी आपण बघतोय की जो लो लाईंग एरियाज आहेत त्याचबरोबर बाकी अन्य ठिकाणी देखील अशा प्रकारे पाणी साचू शकतं. त्यामुळे मुंबईची तुंबई व्हायला वेळ लागणार नाही.
अगदी पुढचे 2-3 तास महत्त्वाचे आहेत आपण म्हणालात, त्यामुळे त्या संदर्भात सरकारने प्रशासनाला काय निर्देश दिलेत, काय सांगाल?
अगदी बरोबर. काल आपण बघितलं की अशा प्रकारे पावसानंतर जे प्रशासन सक्रिय झालं होतं, मुख्यमंत्र्यांनी स्वतः कंट्रोल रूम मधून सगळ्या स्थितीचा आढावा घेतला होता. आज देखील आपण बघतोय उपमुख्यमंत्री अजित पवार देखील तिथे उपस्थित आहेत. मुंबई समवेत बाकी अन्य राज्यात जिथे पावसाचा जोर जास्त आहे तिकडे काय परिस्थिती आहे ह्याचा देखील आढावा उपमुख्यमंत्र्यांनी घेतलाय. मुंबईमध्ये आपण म्हणायचं झालं तर मुंबईमध्ये अनेक ठिकाणं आहेत जिकडे अशा प्रकारे पाणी साचतं. त्या ठिकाणी देखील बघतोय की पंपिंग स्टेशन्स बसवण्यात आले आहेत. काल देखील या पंपिंग स्टेशनद्वारे पाण्याचा लवकरात लवकर निचरा कसा होईल याकडे प्राधान्य लक्ष बीएमसीने दिलं होतं. आज देखील आपण बघतोय की हे जे लो लाईंग एरियाज आहेत जिकडे पंपिंग स्टेशन बसवण्यात आले ते कशा प्रकारे कार्यरत आहेत याकडे देखील नजर जी आहे बीएमसी द्वारा ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर जे ऑल्टरनेट रूट्स आहेत, कारण आपण बघतोय पाणी साचल्यावरती प्रवासाचे मार्ग इकडे आपण बघतोय मुंबईत कुठे ना कुठे त्यांना त्रास होतो आणि त्यामुळे जे ऑल्टरनेट रूट्स आहेत बेस्टसाठी देखील जे बीएमसीने दिलेले आहेत त्या मार्गाने वाहतूक वळवण्यात येते, जेणेकरून मुंबईकरांना कमीत कमी त्रास व्हावा. काल देखील प्रशासनानं सांगितलं होतं मुंबईकरांना की जर गरज असेल तरच बाहेर पडावं. आज देखील अशा प्रकारची स्थिती दिसते, त्यामुळे आजही अशा प्रकारचे निर्देश दिले.
सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद शिशिर. आम्ही संपर्कात राहूच आपल्या. धन्यवाद.